भीमशक्ती रिपब्लिकन सेनेचा मुंबईत राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अनिल दगडू कांबळे यांच्या नेतृत्वाखाली महायुती उमेदवारांना विजयी करण्यासाठी भव्य संकल्प मेळावा संपन्न. महायुतीचा मित्रपक्ष महाराष्ट्र राज्यात भीमशक्ती रिपब्लिकन सेनेचा मुंबई, मुंबई उपनगर व ठाणे जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचा संकल्प मेळावा गुरुवार दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी भारत सेवा सदन ट्रस्ट दादर मुंबई येथे आयोजित करण्यात आला होता. सदर मेळाव्यास मार्गदर्शक भीमशक्ती रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अनिल दगडू कांबळे व भाजपा मुंबई प्रदेश सरचिटणीस माननीय संजय दास्ताने यांनी केलं. सदर मेळाव्यास मोठ्या संख्येने मुंबई, मुंबई उपनगर व ठाणे जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान भीमशक्ती रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अनिल दगडू कांबळे यांनी युतीच्या विविध मतदारसंघातील जाहीर सभेत सहभाग घेऊन विविध जाहीर प्रचार सभेतून जोरदार प्रचार करून सभा संबोधित केल्या. शिवाय भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात शक्तीनिशी जोरदार प्रचार केला. मुंबईत लोकसभा उमेदवार माननीय राहुल शेवाळे, सौ यामिनी यशवंत जाधव, बारामती येथे सौ सुनेत्रा अजित पवार यांच्या मतदारसंघात अनिल कांबळे यांनी आपल्या भाषणातून युतीचा झंझावात कायम जागृत ठेवून भीमशक्ती रिपब्लिकन सेनेने प्रामाणिकपणे युतीचा धर्म पाळला. पाहुयात राज्यातील त्यांनी केलेल्या कामाच्या आणि प्रचाराच्या काही ठळक घडामोडी. पाहत रहा Global Maharashtra twenty four news, आपल्या हक्काचं विचारपीठ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संजय पाचपुते साहब आगे बढ़ो, अनिल कांबळे साहब आगे बढ़ो. भीमशक्ती रिपब्लिकन सेनेचा सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष भीमशक्ती रिपब्लिकन सेना अनिल दगडू कांबळे साहेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार घालतील. छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा.
या ठिकाणी प्रथमतः आपले प्रमुख पाहुणे मुंबईचे सरचिटणीस बीजेपीचे संजय दास्तानेजी साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या वतीनं त्यांना फुलाचा गुच्छ महिला मुंबईच्या अध्यक्षा ज्योती वटकर त्यांना फुलाचा गुच्छ देऊन त्यांचा सत्कार करतील. भीमशक्ती रिपब्लिकन सेना ही संघटना फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शाहू महाराजांच्या विचारधारेवरती आधारित आहे. या महाराष्ट्र या देशामध्ये आज लोकसभेच्या निवडणुकीचा उत्साह उत्साह गेल्या अनेक महिन्यापासून या देशामध्ये निवडणुकीचा अत्यंत उत्साह निर्माण झालेला आहे. तर मी सांगू इच्छितो की आपली संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये निवडणूक चालू आहे आणि ही निवडणूक महानगरपालिकेची नाही किंवा महाराष्ट्र राज्याची नाही आहे, ही निवडणूक केंद्राची आहे आणि पंतप्रधान निवडून देण्याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपल्याला ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे, कारण का या देशाला साठ वर्ष ज्या काँग्रेसने या देशाला गरिबीमध्ये, दारिद्र्यामध्ये, शिक्षणापासून वंचित, सुविधांपासून वंचित, रोटी कपडा मकानपासून वंचित, या काँग्रेसला कुठेतरी धडा शिकवला पाहिजे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी भीमशक्ती रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी आहात, कार्यकर्ते आहात. मुंबई आणि ठाणे जिल्ह्यामधल्या बारा उमेदवारासाठी आपण इथं लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीच्या उमेदवारांचा विजयी संकल्प मेळावा अत्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आपण केलेला आहे. ही आपल्या युतीच्या विजयाची नांदी आहे. राजकारणाचं वारं माझ्यासारखा आंबेडकरी चळवळीमधला कार्यकर्ता ओळखतो आणि येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत दास्तानेजी. आणि त्याचा निवडणुकीच्या वाऱ्याचा देशाची रोख पाहून आज महाराष्ट्रामध्ये कुणी एवढं धाडस केलं नसेल, पण भीमशक्ती रिपब्लिकन सेनेनं धाडस केलेलं आहे की लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या महायुती उमेदवाराचा विजयी संकल्प मेळावा आपण घेतलेला आहे. याचा अर्थ वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये धनुष्यबाण आणि कमळावरती आपलं मत दिलं पाहिजे आणि चार तारखेला चार जूनला ज्या मतदानामधून मतदानाचा निकाल बाहेर निघेल त्या निकालामधून युती प्रचंड मतांनी विजय होईल तो संकल्प घेऊन आपण इथं या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. या ठिकाणी सन्माननीय महायुतीचे संघटक माननीय आदरणीय प्रसादजी लाड येणार होते, परंतु निवडणुकीच्या प्रचारामध्ये आणि धगधगत्या वातावरणामध्ये त्यांना थोडीशी चक्कर आली, त्यांना अस्वस्थ वाटत होतं आणि म्हणून त्यांना रुग्णालयात नेऊन डॉक्टरनी त्यांना जरा विश्रांतीची गरज दिली. त्यांनी या मेळाव्यासाठी बीजेपीचे मुंबईचे सरचिटणीस माननीय संजय दास्ताने यांना पाठवलेलं आहे. त्यांचं मार्गदर्शन आपल्याला होणार आहे. आणि या ठिकाणी शिवसेनेचे सचिव आदरणीय संजय मोरे साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार होते, परंतु उद्या भारताचे युग भारताचे विकास पुरुष सन्माननीय आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची प्रचंड अशी सभा शिवाजी पार्क वरती आयोजित केलेली आहे. उद्या सकाळ उद्या संध्याकाळी सहाच्या दरम्यान शिवाजी पार्क वरती प्रचंड अशी सभा त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्या तयारीसाठी मोरे साहेब त्या ठिकाणी व्यस्त झालेले आहेत. आणि समीर भुजबळ जे मुंबई प्रदेशचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे अध्यक्ष आहेत त्यांचा मला फोन आला की आताच त्यांना त्यांच्या डोळ्याची मेजर असं ऑपरेशन होऊन त्यांना डिस्चार्ज दिलेला आहे. त्यांनी सांगितलं होतं की मला थोडंसं बरं वाटलं तर मी येईनच, परंतु त्यांची पण डॉक्टरांनी त्यांना आराम करायला सांगितलेलं आहे. असे तिन्ही मान्यवर आपल्या इथे येणार होते. या आपल्या महाराष्ट्रामध्ये त्रिमूर्ती सरकार आहे, जे त्रिमूर्ती सरकार आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. आणि अशा पद्धतीनं काम करत असताना विरोधकांची पोटदुखी होत आहे. आज महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर, वेगवेगळ्या सुविधा, आर्थिक प्रश्नाबाबतीत अत्यंत चांगल्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये काम चालू आहे. आणि असं असताना या ठिकाणी असणारी काँग्रेस आणि त्यांची इंडिया आघाडी पक्ष हा एकत्र होऊन या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांना हटवण्याचा एक कुटील कारस्थान गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी चालत आहे. म्हणजे आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना बदलणार, नरेंद्र मोदी साहेबांना बदलणार. मी म्हणतो, कौन कहता है कि हम नरेंद्र मोदी साहब को बदलेंगे? कौन कहता है कि हम नरेंद्र मोदी साहब को बदलेंगे? अरे विकास से माध्यम से हम इस देश को बदलेंगे. विकास के माध्यम से हम इस देश को बदलेंगे और आने वाले चुनाव में लोकसभा के तीसरी बार पंतप्रधान नरेंद्र मोदी साहब को तीसरी बार पंतप्रधान बनाएंगे. हा संकल्प भीमशक्ती रिपब्लिकन सेनेने घेतलेला आहे. या ठिकाणी काँग्रेस आणि काँग्रेस पिलावळांनी संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये प्रचार चालवलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी लिहिलं होतं, ते लिहिलेलं संविधान पंतप्रधान नरेंद्र मोदी बदलणार आहेत. जर तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर या देशातील, या महाराष्ट्रातील गरीब गरीब जनतेला गुलाम बनवणार आहेत. अशा पद्धतीची जी काँग्रेसवाल्यांनी जी चळवळ या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बडबड चालू केलेली आहे ती अत्यंत चुकीची आहे. या महा या देशाचं संविधान जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत कोणी बदलणार नाहीये. कालच रोहिणीच्या जावळी मैदानमध्ये मी भाषण केलं. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळी देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील सांगितलं की संविधान संसद देखील बदलू शकत नाही. आणि मग या काँग्रेसवाल्यांनी अशा पद्धतीचं का वातावरण भयभीत निर्माण केलं आहे, हा प्रश्न आम्ही या राहुल गांधीला विचारत आहे. राहुल गांधी म्हणत आहेत की संविधान बदलणार आहे. मग मी त्यांना विचारतो, तुमची न्याय यात्रा झाली त्यावेळी त्याचा समारोप तुम्ही मुंबईमध्ये दोन महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी केला. त्या समारोपाच्या अगोदर दास्तानेजी मुंबईमधल्या विचारवंतांचा एक रॅली या ठिकाणी राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली निघाले होते. त्यामध्ये मुंबईमधले पत्रकार, विचारवंत सगळे त्या रॅलीमध्ये सामील होते. आणि ती रॅली मणिभवन पासून महात्मा गांधीच्या मणिभवनच्या पासून ते ऑगस्ट क्रांती मैदान ग्रँट रोड पर्यंत होती. आणि त्या ठिकाणी त्या रॅलीचा समारोप झाल्यानंतर राहुल गांधी म्हणाले की जरी पंतप्रधान तिसऱ्यांदा मोदी साहेब झाले किंवा बीजेपीचं सरकार परत तिसऱ्यांदा आलं तरी या देशाचं संविधान ते बदलू शकत नाही. स्टेटमेंट तुमच्या विरोधी पक्षाचा प्रमुख लीडर राहुल गांधी करत असेल आणि त्याचं मुंबईमधल्या दुसऱ्या दिवशी सगळ्या वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे. मी जबाबदारीने सांगतो की राहुल गांधीचा ज्यावेळी समारोप, ज्यावेळी तो कार्यक्रम होता आणि समारोपाच्या दिवशी सगळ्या वर्तमानपत्रामध्ये महाराष्ट्र टाइम्स पासून सगळ्या वर्तमानपत्रामध्ये छापून आलेलं की राहुल गांधी म्हणाले होते की तिसऱ्यांदा जरी पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले किंवा तिसऱ्यांदा जरी बीजेपी सत्ता सत्तेवर आली तरी संविधान बदलू शकत नाही. मग तुमच्या विरोधी पक्षाचा मुख्य लीडर जर असं म्हणत असेल तर ही काँग्रेसची पिळावळ आणि उपटाची पिळावळ संविधान बदलणाऱ्याची भाषा का करते? ही भाषा कुठेतरी बंद झाली पाहिजे. आणि अशा पद्धतीचं भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून मी प्रत्येक सभेमध्ये आमच्या फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराजांच्या विचाराच्या जनतेला मी सांगत असतो की जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अति परिश्रमाने लिहिलेली जी राज्यघटना आहे ती राज्यघटना कोणाच्याही बापाच्या हातामध्ये ताकद नाही बदलण्याची. आणि म्हणून या विरोधात विरोधकांच्या वेगळ्या विचाराला भूलतापेला फुले आंबेडकरी शाहू महाराजांच्या विचाराच्या जनतेने आणि आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये या देशाचा विकास करणारे आदरणीय पंतप्रधान ज्यांनी दहा वर्षामध्ये या देशाचा आर्थिक विकास केला, ज्यांनी दहा वर्षामध्ये या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आणलं, ज्यांनी दहा वर्षामध्ये या देशामध्ये कृषीच्या कृषी क्षेत्रामध्ये काम केलं, ज्यांनी दहा वर्षामध्ये टेक्नॉलॉजी चांगल्या पद्धतीने केली, ज्यांनी दहा वर्षामध्ये या देशामध्ये जाती जातीमध्ये चांगला संबंध निर्माण केला, ज्यांनी दहा वर्षामध्ये या देशाचा कारभार अत्यंत उत्कृष्ट करून जगाच्या पटलावरती या भारत देशाला मानाचा आणि सन्मानाचा किताब मिळवून दिला, त्या नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला ते तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आहे. आणि त्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो, ज्या काँग्रेसवाल्याने हा वाईटपट असा संवाद चालवलेला आहे की विचारधारा पसरवण्याचं काम चालू आहे, ते काम भीमशक्ती रिपब्लिकन सेनेने मुंबईमध्ये मुंबई मुंबईमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हाणून पाडलेलं आहे. मी स्वतः महाराष्ट्रामध्ये प्रचार केलेला आहे. आमचे आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या बारामतीमध्ये मी पाच दिवस होतो, शिर्डीमध्ये होतो, नाशिकमध्ये होतो, परभणीमध्ये होतो, हातकणंगलेमध्ये होतो, कोल्हापूरमध्ये होतो, लातूरला होतो, ज्या ज्या ठिकाणी रायगडच्या ठिकाणी होतो, सगळीकडे चांगला रिझल्ट मिळणार आहे. आणि या ठिकाणी युतीचं सरकार हे देशामध्ये येणार म्हणजे येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आपण आपण सहा उमेदवारांचा प्रचार करत आहोत. त्या म्हणजे सौ यामिनी यशवंत जाधव या दक्षिण मध्य मुंबईच्या उमेदवार आहेत. तुमच्या विभागामध्ये जी या यामिनी यशवंत जाधव असेल त्या ठिकाणी धनुष्यबाण आहे, तिथे तुम्ही बटन बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करायचा आहे.
दक्षिण मध्य मुंबईमधून राहुल शेवाळेजी या ठिकाणी उमेदवार आहेत. त्या ठिकाणी दक्षिण मुंबईतील लोकांनी धनुष्यबाणावरती बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करायचा आहे. रवींद्र वायकर पश्चिम मुंबई या मतदारसंघातून निवडणुकीला उभे आहेत, त्यांना या ठिकाणी धन धनुष्यबाणावरती प्रचंड मताने विजय करायचा आहे. तसंच या ठिकाणी मीर कोटेचाजी ईशान्य मुंबईमधून उभे आहेत, त्यांचं निशाणी कमळाचं फूल आहे, त्या बटनाला दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजय करायचा आहे. उत्तर मध्य मुंबईमध्ये ॲडव्होकेट निकम उज्ज्वल निकम साहेब उभे आहेत, त्यांना त्यांचं निशाणी कमळ आहे, त्यांना देखील आपण निवडून मोठ्या प्रमाणात दिलं पाहिजे. तसेच उत्तर मुंबईमधून जो बोरिवलीचा भाग पडतो, दहिसरचा वगैरे भाग पडतो, मुंबईचं शेवटचं टोक, तिथे पियुष गोयल केंद्रीय कॅबिनेट मंत्री होते, ते उभा आहेत, त्यांना कमळ निशाणीवरती शिक्का मारून कमळ निशाणीचं बटन दाबून त्यांना निवडून द्यायचं आहे. ठाण्यामध्ये चार उमेदवार आहेत. कल्याणमध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे उभे आहेत, त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण, त्यांना देखील प्रचंड मताने आपण विजय केला पाहिजे. या ठिकाणी ठाण्यामध्ये माजी महापौर आणि एक चांगल्या समाजकारणाचं राजकारणाचं अभ्यास असणारे नरेंद्र मस्के त्या ठिकाणी उभे आहेत, नरेश मस्के, त्यांना धनुष्यबाण निशाणी आहे, त्यांना देखील आपण निवडून दिलं पाहिजे. या ठिकाणी पालघर जिल्ह्यामधून आदिवासी पाड्यावरून डॉक्टर हेमंत सवारा या ठिकाणी उभे आहेत, त्यांना देखील त्यांचं कमळाचं फुल आहे, त्यांना देखील आपण निवडून दिलं पाहिजे. या ठिकाणी भिवंडी मतदारसंघामध्ये लोकप्रिय उमेदवार कपिल पाटील उभे आहेत, त्यांचं निशाण देखील कमळाचं फुल आहे आणि त्यांना देखील आपल्याला बहुमताने निवडून दिलं पाहिजे. आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीने
महायुतीला
महायुतीच्या घटक पक्षामध्ये भीमशक्ती रिपब्लिकन सेनेला सामील करून घेतलं आहे, त्याबद्दल मी भीमशक्ती रिपब्लिकन माध्यमातून आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब यांचं भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आम्ही त्यांचा हार्दिक आभार आणि त्यांचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला महाविकास आघाडीच्या घटक पक्षामध्ये सामावून घेतलं. अशा महाराष्ट्राच्या बुलंद आवाज, लहान थोरांचा बुलंद आवाज, कष्टकऱ्यांचा बुलंद आवाज, कामगारांचा, शेतकऱ्यांचा बुलंद आवाज आणि विकासाचा बुलंद आवाज सन्माननीय आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा आम्ही अभिनंदन आणि स्वागत करतो.
महायुतीच्या घटक पक्षाची एक मीटिंग या ठिकाणी आयोजित केलेली आहे प्रसाद लाड साहेबांनी आणि राहुल शेवाळेजी. तर या ठिकाणी मी पहिलं तुम्हाला सांगतो की भीमशक्ती रिपब्लिकन सेना हा गेले चौदा वर्ष उद्धव ठाकरे साहेबांसोबत आम्ही होतो, परंतु आम्हाला कशा पद्धतीचा वागणूक आणि कशा पद्धतीची हे मिळाली ते इथं सांगण्यामध्ये काही हे नाही आहे. परंतु आपल्याला एक प्रकारे आता नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आहे, म्हणून मागचं सगळं सोडून आता आपल्याला एकजुटीने लढायचं आहे. कौन कहता है हम मोदी को बदलेंगे, कौन कहता है हम मोदी को बदलेंगे, हम तो विकास के माध्यम से देश को बदलेंगे, हम तो विकास के माध्यम से देश को बदलेंगे और तीसरी बार मोदी साहब को फिर से लाएंगे. आता या ठिकाणी सचिननी सांगितलं आणि आज मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो की चौदा जानेवारी हा मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्ताराचा वर्धापन दिन आहे. सतरा अठरा वर्ष हा लढा या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसने भिजत ठेवला. आशिष शेलारजी, मी जबाबदारीने बोलतोय, जर त्यावेळी बीजेपी असते आणि नरेंद्र मोदी सारखे जर या देशाला पंतप्रधान असते तर मराठवाडा विद्यापीठाला नामांतर त्याच वेळी भेटलं असतं. परंतु सतरा वर्ष आमच्या समाजाच्या घरावरती नांगर फिरवले, डुकराचे नांगर फिरवले, आमच्या आया बहिणींची आबरू घेतली, हजारो घर आमचे उद्ध्वस्त केले, आमच्या कार्यकर्त्यांना नेस्तनाबूत केलं. ही काँग्रेसची रणनीती आहे. काँग्रेसनी कधीच बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम केलेलं नाहीये, ना स्वातंत्र्याच्या पूर्वी ना स्वातंत्र्याच्या नंतर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याच काँग्रेसनी लोकसभे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाडलं होतं. याच काँग्रेसने कधीही बाबासाहेबांचा सन्मान केला नाही. साधा एक रुपयावरच्या एक रुपयाच्या नाण्यावरती देखील बाबासाहेबांचा फोटो छापण्याचा औदार्य या काँग्रेसवाल्यांनी दाखवलं नाही. आज जे जे आहे संसदमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे तो जनता दलाच्या व्ही पी सिंगांनी लावलेला आहे. आम्हाला मंडल आयोगाच्या संदर्भात जे आरक्षण मिळालं ते व्ही पी सिंगाच्या माध्यमातून मिळालेलं आहे. म्हणजे आज जे जे बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाला मिळालं आहे ते ते गैर काँग्रेसच्या सरकारमधलं मिळालेलं आहे. मी जाणीवपूर्वक तुम्हाला इथून सांगतो, काँग्रेस फक्त दलितांना संरक्षण आणि दलितांना आरक्षण आणि मुस्लिमांना संरक्षण या मुद्द्याखाली गेली पन्नास वर्ष या देशाला गुमराह करत आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही एक निर्णय घेतलेला आहे की आदरणीय मी अजितदादांचं दूरदृष्टीचं स्वागत करतो. फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराजांची विचारधारा सोबत घेऊन नरेंद्र मोदी साहेबांचा संपूर्ण देशामधला विकासाचा जो मार्ग आहे तो मार्ग हा अजितदादा पवारनी चांगल्या पद्धतीनं ओळखला आणि पुढे या देशाचा विकास कसा करणार, कोण करणार, फक्त नरेंद्र मोदी साहेब करणार हे जाणून अजितदादा पवार साहेबांनी जो महायुतीमध्ये प्रवेश केला त्याचा पहिलं स्वागत आम्ही केलं भीमशक्ती रिपब्लिकन सेनेनं. आणि भीमशक्ती रिपब्लिकन सेनेनं तय केलं की अजितदादांबरोबर राहून या ठिकाणी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना आम्हाला पंतप्रधान बनवायचं आहे आणि त्याबद्दल आम्ही कटिबद्ध असणार आहोत. आणि नामांतराच्या लढ्यामध्ये जे शहीद झाले त्या शहीदाला मी व्यासपीठाच्या वतीनं अभिवादन करतो. आणि या ठिकाणी भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून या युतीच्या मी मंचकावरती सगळ्या वरिष्ठ नेत्यांचा आदर राखून, सगळेच आहेत, मोठे आहेत, आम्ही आम्ही त्या पद्धतीनं छोटेच आहोत, तुम्ही मोठे आहात, परंतु सगळ्यांची नावं आता या व्यासपीठावर घेणं उचित नाहीये, पण सगळे सन्माननीय व्यासपीठ आणि अशा पद्धतीनं इथून पुढे प्रत्येक भीमसैनिक हा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी लढणार आहे. त्याचं कारण एक आहे की नरेंद्र मोदी भूमिपूजन करतात आणि नंतर उद्घाटन पण तेच करतात, पण काँग्रेसवाले भूमिपूजन करतात आणि पंचवीस वर्षांनी उद्घाटन करायला येतात. हा त्यांचा एक हे आहे. म्हणजे कोणता प्रश्न किती काळ घोंगडं भिजत ठेवायचं हे काँग्रेसवाल्यांना चांगलं ठाऊक आहे. आणि समाजा समाजामध्ये भांडणं लावलं, जाती जातीमध्ये भांडणं लावलं, हे काँग्रेसचं पहिल्यापासूनची त्यांचा डीएनएच तो आहे. आणि म्हणून या ठिकाणी भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून मी आपणास आशिषजी, राहुलजी, मी आपणास आश्वासित करतो की येणाऱ्या काळामध्ये पंचेचाळीस प्लस साठी भीमशक्ती रिपब्लिकन सेना, त्यांचे कार्यकर्ते, आमचे कार्यकर्ते एकवीस जिल्ह्यामध्ये आहेत. सकाळपासून मला फोन येत आहेत, फोटो येत आहेत की साहेब आमचा इथं चांगला मेळावा झाला, साहेब आमचा इथं चांगला मेळावा झाला, हिंगोली, लातूर, औरंग आपलं संभाजीनगर वगैरे सगळे ह्याच्यातून येत आहेत. मी तुम्हाला प्रसाद लाडजींना मी व्हॉट्सअपवरती ते पाठवेन सगळं. आणि अशा पद्धतीने आमचा कार्यकर्ता भीमशक्तीचा पेटून उठलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये तिसऱ्यांदा या भारताचे विकास पुरुष म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींना प्रचंड मताने विजय करण्यासाठी आपण शंभर दिवसात रक्ताचं रान करू, जीवाचं रान करू. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
हम तो विकास के माध्यम से इस देश को बदलेंगे, हम तो विकास के माध्यम से इस देश को बदलेंगे और आने वाले चुनाव में तीसरी बार हम मोदी साहब को जिताएंगे.
Audio Jungle. Audio Jungle.